नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. Kolhapur सुशिक्षित, सुसंस्कृत शहरात घडलेली ही घटना केवळ धक्कादायक नाही, तर संपूर्ण समाजाला हादरवून टाकणारी आहे. 23 वर्षांची समीक्षा उर्फ सानिका नरसिंगे एक स्वाभिमानी, स्वबळावर उभी राहणारी तरुणी आपल्या मैत्रिणीसोबत इव्हेंट मॅनेजमेंटच्या क्षेत्रात काम करत होती. तिचं आयुष्य संघर्षमय होतं. तिचं लग्न झालं होतं, पण कौटुंबिक मतभेदांमुळे ती पतीपासून वेगळी राहत होती आणि तिचं प्रकरण न्यायप्रविष्ट होतं. अशा परिस्थितीत तिच्या आयुष्यात satish yadav नावाचा व्यक्ती आला. सतीशने तिच्याशी जवळीक साधली, नातं वाढवलं आणि शेवटी ते दोघं लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये एकत्र राहत होते. पण हे नातं केवळ सहजीवनापुरतं मर्यादित राहिलं नाही. सतीश सतत तिला लग्नासाठी दबाव टाकत होता. समीक्षा मात्र स्पष्ट बोलणारी, मनात काय आहे ते सांगणारी होती. लग्नाच्या बाबतीत तिने नकार दिला, कारण ती आधीच एका विवाह बंधनातून तुटलेली होती. याच गोष्टीचा सतीशला राग येत गेला. त्याच्या अहंकाराला तिचा नकार खटकला. अशातच त्यांच्यात सतत वाद होऊ लागले. ते ज्या भाड्याच्या घरात राहत होते तिथे भांडणं इतकी वाढली की सतीशने तिला घर रिकामं करायला सांगितलं. समीक्षा 4 दिवस आईकडे होती. त्या दिवशी ती मैत्रिणीसोबत सरनोबतवाडीत साहित्य आणायला आली होती. तेव्हा तिने सतीशला फोन केला. काही मिनिटातच सतीश तिथे हजर झाला आणि तिथेच एका छोट्याशा वादातून प्रचंड मोठा हिंसाचार उफाळून आला. सतीशने तिला पुन्हा लग्नासाठी विचारलं. ती पुन्हा नकारात म्हणाली आणि मग क्षणाचाही विचार न करता सतीशने थेट तिच्या छातीत चाकू भोसकला. खोलवर रक्ताचा सडा पडला. ती जागेवरच कोसळली. पण इतक्यावर थांबला नाही सतीश. त्याने तिला लाथा मारल्या, तिच्या जखमांवर तडाखे दिले आणि नंतर दरवाजा बंद करून तिला रक्ताच्या थारोळ्यात सोडून पळून गेला. मैत्रिणीने एका मित्राच्या मदतीने तिला खासगी रुग्णालयात नेलं आणि तिथून CPR मध्ये. पण उशीर झाला होता. तिचं हृदय थांबलेलं होतं. डॉक्टरांनी तपासणी केली आणि मृत घोषित केलं. केवळ नकार दिला म्हणून एका तरुणीचा इतक्या क्रूरपणे जीव घेणं हे फक्त हत्या नाही, ही विकृती आहे. satish yadav सध्या फरार आहे. पोलीस त्याच्या शोधात आहेत. पण प्रश्न एवढाच नाही. प्रश्न आहे अशा नात्यांमध्ये राहणाऱ्या हजारो मुलींच्या सुरक्षिततेचा. प्रश्न आहे लिव्ह इन मध्ये राहताना कायदेशीर संरक्षण चौकटींचा. प्रश्न आहे पुरुषांच्या अहंकाराचा आणि स्त्रियांच्या निर्णय स्वातंत्र्याच्या संघर्षाचा. samiksha narsange हिचं आयुष्य अजून बरंच काही करायला बाकी होतं. तिला स्वतःचं जग उभारायचं होतं, पण एका पुरुषाच्या विकृत अहंकाराने तिचं ते स्वप्न चिरडून टाकलं. समीक्षा हिला न्याय मिळाला पाहिजे, केवळ तिच्या मारेकऱ्याला पकडून शिक्षा देऊनच नव्हे, तर अशा प्रकारांची पुनरावृत्ती होणार नाही याची खात्री करून. satish yadav सारख्या प्रवृत्तींचा बंदोबस्त होण्यासाठी कायदेशीर तरतुदी, लिव्ह इनसाठी विशेष नियम, महिलांना तात्काळ मदत मिळवण्यासाठी यंत्रणा, या सगळ्याच गोष्टींची आता पुन्हा एकदा गरज भासत आहे. कारण ही घटना फक्त एक केस नाही, ही चेतावणी आहे सगळ्या समाजासाठी.
दरम्यान या सर्वाबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.